नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील सर्वात गोड, देखणी आणि सोजवळ अभिनेत्री म्हणून अभिनेत्री जुई गडकरीने मराठी प्रेक्षकांच्या मनावर घर केलं आहे. तिने आजवर नाटक, चित्रपट व मालिका या तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. सध्या ती ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसते. परंतु प्रेक्षकांच्या अतिशय लाडक्या असणाऱ्या या अभिनेत्रीबाबत एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे सविस्तर माहिती. सध्या जुई हे एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. जुईला सोशल मीडियावर एक धमकीचा मेसेज आलेला आहे. त्यात लिहिलंय, काय गं तुला खूप माज आलाय का? आम्ही तुला फॉलो करायचं आणि तुला आम्हाला फॉलो करायला काय झालं? कळत नाही का तुला? आत्ताच्या आता आम्हाला फॉलो करायचं, नाहीतर तुला जेलमध्ये टाकेन. आजपर्यंत तू आमची आवडती होती, कारण आम्हाला वाटलं की तू आम्हाला फॉलो करशील, पण नाही. आणि म्हणूनच मी तुला आता पोलिसात टाकेन. मी उद्याच्या उद्या तुझ्या गावाला येते कर्जतला, समजलं? कुठेही पळायचं नाही, अशी धमकी जुईला आलेली आहे. त्यामुळे आता जुहीचे चाहते जुहीसाठी चिंता व्यक्त करताना दिसत आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री jui gadkari आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.